हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुती, महाविकास आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी अशी चौरंगी लढत होणार आहे. शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचाराची भिस्त जनसुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरे यांच्यावर अवलंबून राहणार आहे. त्यामुळे शाहूवाडी panhala तालुक्यात गटातटाच्या राजकारणाला ऊत येणार आहे. त्यामुळे शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात कुणाला मताधिक्य मिळणार याची आकडेवारी कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या झालेल्या निवडणुकीत भाजप शिवसेना युतीचे उमेदवार विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी शाहूवाडी panhala मतदारसंघात एकवीस हजार आठशे सत्तरचं मताधिक्य घेतलं होतं. गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अस्लम सय्यद यांनी घेतलेल्या एकवीस हजार मतांमुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना बहात्तर हजार एक्कावन्न एवढ्या मतावर समाधान मानावं लागलं होतं. वंचितच्या उमेदवारामुळे राजू शेट्टी यांना फटका बसला होता. यंदा वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील रिंगणात उतरले असल्यानं यावेळी त्यांचा फटका कोणाला बसणार याची आकडेमोड सुरू आहे. राज्याच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाली आहे. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघात मोदींची गॅरंटी चालणार की राजू शेट्टी यांचं ऊस दराचं आंदोलन कामी येणार की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूती मिळणार हे निकालानंतर कळणार आहे. महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना मैदानात उतरवलंय. तर स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी जनतेच्या पाठिंब्यावर सुरुवातीपासून एकला चलोचा नारा दिला आहे. शाहूवाडी तालुक्यात माजी आमदार सत्यजित पाटील यांना मानणारा मतदार मोठा आहे. तसंच जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंग गायकवाड, मानसिंगराव गायकवाड यांच्या गटानं सत्यजित पाटील यांना उघड पाठिंबा दिलाय. महाविकास आघाडीकडून माजी बांधकाम सभापती हंबीरराव पाटील, माजी सभापती विजय खोत, युवराज पाटील, पन्हाळ्यातील बाबासाहेब पाटील असुर्लेकर हे प्रचाराची धुरा सांभाळणार आहेत. तर महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचाराची भिस्त आमदार विनय कोरे यांच्यावर अवलंबून आहे. काँग्रेसचे गोकुळ संचालक करणसिंग गायकवाड, अमर पाटील यांच्यावर मात्र धर्मसंकट ओढवलंय. शाहूवाडी तालुक्यात धैर्यशील माने यांच्या प्रचाराची धुरा जनसुराज्य पक्षाचे माजी सभापती सर्जेराव पाटील, बाबा लाड, बाजार समितीचे उपाध्यक्ष शंकर पाटील, रंगराव खोपडे, सेनेचे तालुका प्रमुख विजयसिंह देसाई सांभाळणार आहेत. एकूणच चार मातब्बर उमेदवार हातकणंगले मतदारसंघातील निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळं कधी नव्हे एवढी चुरस निर्माण झाली आहे.